प्रिय धावडावासियांनो नमस्कार. उद्या वीस तारखेला या ठिकाणी गावाच्या विविध अडचणी संदर्भात जे रास्ता रोको आंदोलन होणार होतं ते वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन दिनांक दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत हे काम करण्याच्या संदर्भात त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आता स्थगित करण्यात येत आहे. दोन ऑक्टोबरपर्यंत हे काम जर त्यांनी केलं नाही तर तीन ऑक्टोबर रोजी बसस्टँडवर सकाळी आठ वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. मी आपल्या धावडावासियांची नम्रपणे माफी मागतो की उद्याचं आंदोलन स्थगित करून ते तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. जय महाराष्ट्र.